मगाशी तू म्हणालीस की भांडणं वगैरे होतात का तुमच्या दोघांमध्ये? कारण की नवरा बायको म्हणाले की छोटी मोठी भांडणं होतच असतात. तर ती भांडणं होतात का?
<chuckles>
कोण पहिलं अप्रोच घेतं की सॉरी म्हणा, सॉरी कोण म्हणतं पहिले?
खरं तर आमच्यात पहिली गोष्ट भांडणच होत नाहीत.
का बरं?
नाही, कारण की ईशानला नाही आवडत.
अच्छा, ईशानला नाही आवडत म्हणून भांडणं होत नाही की
नाही भांडत.
हां.
ईशान नसताना भांडता, असं काही आहे?
नाही, नाही.
असं पण नाहीये ॲक्चुअली.
हम्म.
भांडणं होतच नाही, कारण की कशी काही कारणच नसतात भांडणं करण्यासारखी.
हम्म.
आणि ईशानला तर मुळात आवडत नाही, कारण की मी कधी-कधी माझा जरा रागिष्ट स्वभाव आहे, त्याच्यामुळे मी कधी-कधी चिडचिड चिडचिड करत असते.
हम्म.
तर मग ईशान, "मम्मा तुझा आवाज जरा जास्तच वाढला असं वाटत नाहीये तुला?" तर मग हां, नाही सॉरी बाबू, सॉरी, सॉरी, सॉरी.
तो रियालिटी चेक देतो का दोघांना?
खूप. आणि तो इतका मॅच्युअर आहे ना, इतका मॅच्युअर आहे. किस्सा सांगेन मी.
हम्म.
एक वेळ ना मी खूप शॉर्ट ड्रेस घातलेला.
हम्म.
त्या डॅडा मला म्हणाला की हे जरा जास्त शॉर्ट आहे असं वाटत नाहीये का तुला? असं माहिती आहे तुला किस्सा तो?
हा. हम्म.
हे जरा जास्त शॉर्ट आहे असं वाटत नाहीये का तुला?
हम्म.
असं मला डॅडा म्हणाला.
हम्म.
ईशान गेम खेळत होता.
हम्म.
तर त्याने माझ्याकडे बघितलं आणि डॅडाकडे बघितलं. तर डॅडाला असं म्हणाला की तुला काय करायचं डॅडा, ती तिची लाईफ आहे, ती मम्माची लाईफ आहे, तिला जे हवंय ते ती वेअर करणार.
ओ.
ती जर त्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहे तर तू नाही तिला सांगायचं की हे घाल आणि ते घाल. तिला जे वाटतंय ना ते ती करणार, तू नाही सांगायचं तिला.
म्हणजे पहिल्यांदाच बोललो असं. म्हणजे हिच्या कपड्याला घेऊन मी कधी ही मला विचारते, मी कशी दिसते?
हो.
हम्म.
हा.
तू काही घाल, तू चांगलीच दिसणार.
हो.
हम्म.
म्हणजे माझा पहिल्यापासून हां.
कधी तो ऑब्जेक्शन नसतं, पण त्या दिवशी तो असंच बोलला.
हा.
असंच बोललो तुला वाटत नाही. मला असं वाटलं, की थोडं शॉर्ट, जास्त शॉर्ट वाटतंय.
जरा शॉर्ट आहे आणि मी अनकम्फर्टेबल होईन पुढे जाऊन.
हा. हम्म.
म्हणजे मला तुलाच प्रॉब्लेम होईल पुढे गेल्यावरती.
कारण की बाहेर गेल्यावर मला काय असं झालं ना की मी ह्याला फोन करून त्रास देते
हां.
हा.
की मला असं होतंय डॅडा, मी अनकम्फर्टेबल आहे, हे ते.
हम्म.
मग त्या इंटेन्शननी तो मला म्हणाला.
हां, उगाच तू परत मला विचारणार, नंतर त्याच्या अगोदर तुला आयडिया देतोय, की बघ तुला कसं वाटतंय.
ईशान
बट ईशान 8 वर्षांचा आहे, राईट?
हो.
हो.
8 वर्षांच्या मुलाकडून एवढी अशी कमेंट येणं अनएक्सपेक्टेड.
म्हणजे आम्ही असेच होतो दोघं पण, की हा काय बोललाय आता, की त्याला कळते की
हो, खरी गोष्ट आहे. पण त्याच्याकडे नॉलेज एवढं आहे ना, आपण बोलतो म्हणजे आम्ही 8वी 8-9 वर्षाचे असताना आम्हाला ते असं वाटलं नाही, की आम्ही एवढ्या पुढे जाऊ.
हो.
मग त्याच्यात ते गॅलेक्सी, मिल्की काय, काय, काय सांगत असतो आम्हाला.
काय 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 खूप स्पेस मधलं सगळं त्याला माहिती आहे, प्रचंड नॉलेज.
आम्ही स्वतःच विचार करतो, एवढं सगळं कळतं कसं याला?
पण मगापासून बघते, ऐकते इंटरव्ह्यू मध्ये की तू जरा किरणला डॅडा डॅडा असं हाक मारते का?
डॅडा
आणि मी मम्मा बोलतो.
असं ते डॅडा ईशानमुळे
ते ईशान झाल्यानंतर, ईशान.
ईशानमुळे मी त्याला डॅडा आणि तुम्हाला मम्मा असं असं
हां, हां.
असं हाक मार आणि
म्हणतो.
असं आम्ही दोघं.
एकमेकांची नावं विसरलात. किरण जान्हवी असं कधी
विसरलंय.
आम्ही कधी दोघांना नावाने हाक मी
ऑकवर्ड होतं का?
नाही, मी त्याला आहो जाऊच करते, मी त्याला
हिला आजपर्यंत जान्हवी नाही बोललो.
अहो जाहो करते
हां, फक्त ए डॅडा.
आहो जाऊ करते मी. कधी मी त्याला किरण असं हाकच नाही मारली अद्याप, अजूनही नाही
म्हणजे
नाही मारली.
लग्नात.
अहो जाहो करते
हां.
आहो जाऊ करते मी.
सासरी, मग नावानेही नाही हाक मारत.
लग्नानंतर नाही, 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 नाही.
नाही कधी.
लग्नानंतर सर बोलायची. मग तिला बोलायचं लग्न झालं आपलं.
हा. मग अहो बोलायला लागली,
<chuckles> मग हो म्हणायला लागले मी.
हां.
मग अहोची सवय लागली, मग आता डॅडाची सवय.
हो हो. मग आता डॅडा, मग तो ईशान अरे डॅडा अरे डॅडा, म्हणून मी त्याला मग जरा अरे तुरे कधी कधी मध्ये येतं, अरे
डॅडा हां.
पण आता कधी कुठे गेला तर मग हाक मारायची असेल तर मग
काय डॅडा. नाही
डॅडाच,
डॅडाच की
नाही नाही,
डॅडाच.
अहो की किरण?
डॅडा पण हाक मारते मी, पण कधी कधी
ओ ओ.
ओ.
ओ, पण हल्ली मोस्टली डॅडा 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 ऐक ना.
डॅडाच बोलते.
<laughs> असं ऑकवर्ड होतं ना जेव्हा आपण एक पब्लिक प्लेसमध्ये जातो.
हा, माझा पण कधी कधी होतं का मी हिला तर काय आवाज देऊ, मग मग जानू बोलतो मी, म्हणजे जानू पण नाही बोलत मी.
हो.
तो जान्हवी कधीच नाही हाक मारला त्याने.
जानू ठेवलंय.
उगाच नाव ठेवलं त्याने, कधीच नाही हाक मारलं.
त्यांना जानू बोलायचं होतं म्हणून तुझं जान्हवी ठेवलं ते.
नाही, तो मला बच्चू असं हाक मारतो, बच्चू.
हा, बच्चू बोलायचं
हो.
हा
म्हणजे लग्नाच्या आधीपासून.
लग्नाच्या आधी.
हा, तो मला बच्चू तेच हाक मारतो.
बच्चू पण नाही, असं बुच्चू वेगळं आहे बुच्चू.
<laughs> बुच्चू, बच्चू नाही हं, बुच्चू.
असं काहीतरी उगाच बच्चू
<laughs> करेक्शन पण केलं त्यांनी.
असं काहीतरी.
हा, म्हणजे आमच्या प्रेमाने बुच्चू.
हां.
हा.